नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे की आपण लेटेस्ट अपडेट नोटिफिकेशन घेऊन येत असतो आणि विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचवत असतो. आजचं जे अपडेट आहे ते आहे अहिल्यानगर महानगरपालिका भरतीबाबत. काय अपडेट आहे, नेमक्या कुठल्या जागा आहेत, कुठल्या पोस्ट आहेत, साधारणतः एक्झाम कोण घेऊ शकतं आणि साधारणतः ही ॲडव्हर्टाइजमेंट कशी आणि कधी येणार आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. जे विद्यार्थी नवीन आहे या चॅनलवरती त्यांनी पहिल्यांदा हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच अपडेट तुम्हाला मिळत राहतील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अहिल्यानगर महानगरपालिका भरती जी आहे याच्याशी संबंधित एक अपडेट आलेला आहे. याच्यामध्ये Civil, Mechanical, Automobile आणि त्याच्या व्यतिरिक्त काही अतांत्रिक पदे आहेत. काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आता आपलं हे पुस्तक जे आहे हे अवेलेबल झालेलं आहे. 12,000 MCQ याच्यामध्ये आहे. टेक्निकल पार्ट आणि नॉन टेक्निकल असे सगळे जे क्वेश्चन्स आहेत MCQ त्याच्या आन्सर की आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्सप्लेनेशन आणि लेटेस्ट ज्या काही एक्झामिनेशन झालेले आहे, NMC 2025 असेल, TPA 2024 असेल, WCD 2024 असेल किंवा लातूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची एक्झाम असेल, हे सगळे प्रश्न याच्यामध्ये समाविष्ट आहे. तुम्ही आमच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता किंवा पुण्यामध्ये असाल तर आपल्या ड्रीम पाथ अकॅडमीला भेट करू शकता. तर 12,000 प्लस MCQचं हे पुस्तक आहे, परफेक्ट सगळ्या सरळ सेवा भरतीसाठी. ओके, परत आपल्या टॉपिकवरती येऊया. काय अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, तर अहिल्यानगर महापालिकेच्या नोकर भरतीला अखेर मुहूर्त म्हणजे प्रोसेस तर सुरू झालेली आहे. काय पर्टिक्युलर प्रोसेस आहे याच्याबद्दलची एक न्यूज लोकमतमध्ये आलेली आहे. आणि हे जे पर्टिक्युलर इंजिनिअरिंग च्या ज्या पोस्ट आहेत किंवा टेक्निकल पोस्ट आहे, काही नॉन टेक्निकल पोस्ट आहे. आता कॉर्पोरेशनमध्ये साधारणतः कमी जागा असतात, पण तिकडे त्या इंडिव्हिज्युअल व्हॅकन्सीज निघतात, जसं सोलापूर असेल, PMC, PCMC. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन अपडेट आहे ते याबद्दलचं आहे. याच्यामध्ये अभियंते, विद्युत पर्यवेक्षक व इतर तांत्रिक असे 45 पोस्ट ज्या आहेत, वॅकन्सीज ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत. ओके, तर ही अपडेट आहे. आणि याच्यामध्ये जर आपल्याला बघायचं झालं तर जसं मी आता सांगितलं की एकूण 45 पदांची ही भरती होणार आहे, टोटल वॅकन्सी. आणि त्याच्यामध्येही बायफर्केशन जर करायचं झालं तर बायफर्केशनमध्ये बघा, ज्युनियर इंजिनियर Civil याच्या 15 जागा आहेत, ज्युनियर इंजिनियर Mechanical याच्या 3 जागा आहेत, ज्युनियर इंजिनियर Automobile याची 1 जागा आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, ओके, अभियंता सहाय्यक याच्या 8 जागा आहेत. आता ह्या ज्या वॅकन्सीज आहेत या वॅकन्सीज याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. इथे मेन्शन केल्या बघा की ही पदे भरली जाणार. त्याच्यामध्ये कॉम्प्युटर प्रोग्रामर, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, लिपिक टंकलेखक असे सुद्धा, विद्युत सहाय्यक असे सुद्धा काही पदे आहेत, पण आपण इंजिनिअरिंगशी संबंधित जे काही आहे ते पदे बघतोय. तर सिव्हिलच्या JE कनिष्ठ अभियंता 15, मेकॅनिकलच्या 3 आणि ऑटोमोबाईलची 1 आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट 8 अशा ह्या जागा असणार आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जे अहिल्यानगर महानगरपालिकेशी रिलेटेड ज्या पोस्ट आहेत, ज्या आत्तापर्यंत त्याची प्रोसेस सुरू नव्हती, तर टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच TCS यांच्याकडे भरतीचा प्रस्ताव सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. म्हणजे जे एक्झाम कंडक्शन बॉडी आहे ती TCS असणार आहे. आता बिंदू नामावली असेल, रोस्टर असेल, कॅटेगरी वाईज ही सगळी प्रोसेस सुरू झालेली आहे. <clears throat> आणि हा सगळा आस्थापनेचा जो खर्च आहे तो सगळा चेक करून एकूण 45 पदासाठीची ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ही लवकरच येईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट हेच आहे की अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये एकूण 45 आणि कॅटेगरी वाईज किंवा stream wise civil, mechanical, automobile आणि सिव्हिलच्या असिस्टंटच्या तुमच्या 8 जागा, तर अशा ह्या जागा असणार आहे आणि लवकरच ती ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की आत्तापासून जर तयारी करायची असेल, नवीन विद्यार्थी असेल, आत्ता पासआउट झाला असेल, तर त्यांनी हे सुद्धा लक्षात घ्या की पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, PCMC असेल, सोलापूर महानगरपालिका असेल, पनवेल महानगरपालिका, कल्याण डोंबिवली असेल, BMC असेल, तर ह्या ज्या काही एक्झाम झाल्या होत्या याचा जर पॅटर्न लक्षात घेतला आपण तर PMCचा एक्झाम पॅटर्न कसा होता बघा. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन भाग केले होते त्यांनी. म्हणजे जे काही तुमचे टोटल 100 क्वेश्चन्स आहेत याला दोन भागामध्ये डिवाइड केलं होतं. त्याच्यामध्ये टेक्निकल तुमचे वेगळे आणि नॉन टेक्निकल वेगळे. इथे जो पॅटर्न होता तो नॉन टेक्निकलचा 60% होता आणि टेक्निकलचा हा 40% होता. आता टेक्निकलमध्ये जर मेकॅनिकलचा असेल तर मेकॅनिकल, सिव्हिलचा असेल तर सिव्हिलचा अभ्यासक्रम, इलेक्ट्रिकल असेल तर इलेक्ट्रिकल अभ्यासक्रम असाच असण्याची मॅक्सिमम शक्यता आहे. आणि जर आलाय नॉन टेक्निकलचा पार्ट, याच्यामध्ये 4 भाग पाडले होते त्यांनी. याच्यामध्ये मराठी भाषा असेल, इंग्लिश असेल, जनरल नॉलेज असेल GK आणि रिझनिंग असेल, तर हे 15 15 15 क्वेश्चन्स त्याच्यामध्ये होते. तर हा जो पॅटर्न होता हा PMCचा पॅटर्न होता. आता जर आपण BMCचा पॅटर्न याच्यासोबत कम्पेअर केला, ओके, तर BMC मध्ये बघा, याच्यामध्ये BMC मध्ये परत जे काही पर्टिक्युलर 100 क्वेश्चन्स होते याला परत दोन भागामध्ये डिवाइड केलेलं होतं. ओके, एक होता तुमचा टेक्निकल पार्ट आणि दुसरा होता नॉन टेक्निकल पार्ट. आता टेक्निकल पार्ट जो होता जनरल इंजिनिअरिंग सिव्हिल असेल तर सिव्हिल, मेकॅनिकल असेल तर मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल असेल तर इलेक्ट्रिकल, याला 60% वेटेज होतं आणि जे नॉन टेक आहे याला 40% वेटेज होतं, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्येही नॉन टेकमध्ये फक्त दोनच पार्ट त्यांनी केलेले होते. एक होता जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, आणि दुसरा होता जनरल अवेअरनेस. जनरल अवेअरनेस याचे 20 प्रश्न, याचे 20 प्रश्न. येते लक्षात? म्हणजे हे सुद्धा लक्षात घ्यावं लागेल की मागे TCSने कुठल्या कॉर्पोरेशनची एक्झाम घेतली होती, त्यांचा काय पॅटर्न होता, कारण त्याच्यानुसार आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. जे नवीन विद्यार्थी आहे, पहिल्यांदा सुरुवात करणार आहे, तर त्यांनी टेक्निकलपासून अभ्यास सुरू करा, कारण टेक्निकल हा पार्ट कितीही पर्सेंटचा असो तिकडे असणार आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि येणाऱ्या संधी जेवढ्याही असतील, एखाद्या एक्झामला, टिपिकल एक्झामला टार्गेट न करता तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही फक्त सिलेबसला टार्गेट करायचं आहे आणि तो सिलेबस कंप्लीट झाला तर डेफिनेटली तुमचा अभ्यास होईल. जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना जर बॅच जॉईन करायची असेल तर ॲडमिशन ओपन आहेत. ही जी आपली बॅच आहे PWD JE, WRD JE आणि सगळ्या कॉर्पोरेशन्स किंवा ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंट. ओके विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये बेस्ट टीचिंग कोचिंग आपण प्रोव्हाइड करतो. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही माध्यमातून तुमच्यासाठी अवेलेबल आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचा 788 781 1411 याच्यावरती संपर्क करू शकता किंवा दुसरा नंबर आहे 9699897070 याच्यावरतीही संपर्क करून सगळी माहिती तुम्ही विचारू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट होते. सगळ्यात महत्त्वाचे की सगळ्या गुरुवर्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या ज्या अपडेट्स आहेत विद्यार्थी मित्रांनो, ह्या अपडेट्स जे आहेत ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचतच असतो, पण त्याच्यासाठी एक महत्त्वाचं काम करावं लागेल तुम्हाला, ते म्हणजे चॅनलला जॉईन करावं लागेल, चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. ओके, तर thank you for joining this session. Thank you, thank you so much.